आहे का?
हो.
तेच मला पाऊस का येणार आहे का नाही मला विचारा होता गायकवाड साहेब. मी तुम्हाला फोनच लावला होता गायकवाड साहेब.
असं का? बरं बरं बरं.
हो.
केळी लय नंबर एक जमली केळी, पाहिले ना मी आज.
का असे गेलते?
गेलतो गेलतो, आज गेलतो माझ्या नाही.
पाऊस का येणार पाऊस?
1 तारखेला, 1-2.
1-2 ला येईन का?
हो हो.
उद्या 1 तारीख आहे ना मग?
उद्याच, हो.
हा, मग ते ठिबक गिबक आथराव का नाही आथराव विचारा मला तुम्हाला. तर पावसाचं नियोजन सांगा तुम्ही म्हणजे बरोबर, मग त्या टायमाला मी ठिबक आथरितो.
हो, सांगतो सांगतो तुम्हाला पावसाचं नियोजन बरोबर सांगतो मी. कधी पडणार, कधी उगवणार आहे, सगळं सांगतो बरोबर.
हा, आता उद्या 100% येणार आहे ना पाऊस?
हो, 100%, 100%.
मग काय अडचण नाही.
1 तारीख आणि 2 तारीख 2 दिवसात पाऊस 100% पडणार म्हणजे पडणारच आहे.
बरं बरं बरोबर ठीक.
हो.
म्हणजे एक दिवस दम खायला पुरते ना ठिबक आथरा आथरा जोडा जोडा ते होत मग.
नाही नाही, बेजार होता ना.
हा.
तिला कोळपा लागतो ना, आडू उभं कोळपा लागतो ना तिला.
हा, आडवं भात पुन्हा डबा घाला त्याच्यापेक्षा नाही आथरलं पुरत नाही.
हा हा, त्याच्यामुळे बेजार येईल, बरोबर आहे. हा.
एखादा पेटवालचा पाडा बी 8 दिवस सारखी होती.
असं का? का रान भारी ना, रान भारी जाईल.
हा
हो, दाखवते.
हो. कुठे गावाकडे गेले का? इथं तिथं.
हो हो, नाही नाही, आलो आलो, गावाकडे आलो.
हॅलो.
हॅलो.
अरे, पाऊस केव्हा पडणार आहे माऊली आज?
आज नाही पडणार हो.
हा.
आज नाही, आज नाही, 1 तारखेला पडणार आहे पाऊस.
कुठं पडणार आहे?
हा.
कुठं पडणार आहे?
पाटोदा मंठा तालुका.
फक्त, बाकी कुठं नाही?
हा.
बाकी नाही कुठं? पुणे, नाशिक?
नाही नाही नाही, बाकी बी आहे ना, बाकी बी पाऊस पडेल ना. भाग बदलून पाऊस पडणार आहे, भाग बदलून भाग.
भाग बदलून पडणार होय?
हो हो हो.
आता कुठे साहेब तुम्ही?
आता सध्या घरीच आहे मी, घरी.
हो.
हं? घरी आहे म्हणलंय. बोला बापू.
अरे, पाऊस.
पाऊस 1 तारीख आणि 2 तारीख फिक्स पडणार आहे 100%.
फवारून नाही बा यायला तर बा 10-15.
असं का? काल तर म्हणलं खुरपायचं म्हणून मी म्हणलं. नाही नाही, हे खरं फवारा मारायचं म्हणले काल.
नाही नाही, ते ट्रॅक्टर आलं नाही, आज येणार आहे.
असं का? बरं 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 बरं, मग काय नाही, फवारा होते समजा.
ऊन पडन का?
हो हो हो, पडणार आहे, पडणार आहे, ऊन पडणार.
नाही, बा यायलाच म्हणून मी म्हणलं उगा गेल्या बारे उगा 1,500 टप्पू बसला.
असं का? खुरपून घ्या, खुरपून घ्या, जमते, आज पडणार आहे ऊनच आज.
बर बर.
हो हो.
फक्त 1 आणि 2 तारखेला पाऊस पडणार आहे.
वार ते घरी आहे.
घरीचे घरीचे, वावरात नाही गेलो आज.
बर बर, 2 तारखेला पाहू मग किती दिवस पाऊस नाही पुढं?
4-5 दिवस पाऊस नाही पडणार.
पुन्हा का?
हो हो. पावसाचा अंदाज आहे ना, जरसा पाऊस आहे बरं का आज.
आज थोडा आहे का?
हो, पण उद्या 1 तारीख 2 तारीख
2 तारीख 1 तारीख जरा जास्त आहे का?
जास्त आहे. हो हो
असं असं असं.
हो, जास्त पडणार आहे पाऊस.
बरं बरं.
हो, काय काम चालू आहे तुमची आता?
पेरणी चालू आहे आमची.
काय चालू आहे?
खत पेरणी चालू आहे, खत पेरणी.
खत पेरणी चालू आहे का? बरं बरं, पेरून घ्या खत, पेरून घ्या, आज दिवस पेरून घ्या खत.
हा, आजचे दिवस समजा नाही पाऊस.
नाही नाही नाही.
असं असं.
हो.
वापस नाही आला मग.
ठीक आहे.
नाही, वापस नका नेऊ, पेरा पेरा, वापस नका नेऊ. वापस नेऊन काय करतात? पाऊस पडणार उद्या परवा दिवशी.
बर बर.
हो.
राहू ते आम्हाला फवारायचं होतं. पावसाचं वातावरण काय म्हणते आपलं?
पावसाचं वातावरण सुरू होईल उद्यापासून आता.
फवारचं का नाही कापूस?
1 तारखेपासून पाऊस चालू होणार, 1 तारखेपासून.
उद्या फवार को नको.
तारीख किती उद्या?
31 असेल, 30 आहे काय माहित. उद्या 1 तारीख आहे, 1.
आज एक आहे का? पण काय करा माहितीये का?
31 असेल, 31 महिना ना.
असं का? हा हा, मग फवारू शकता, फवारा फवारा बिंदास फवारा उद्या.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. हो ना.
हो, पण ते बी काय 3च्या म्हणजे 3 वाजायच्या अगोदरच फवारा बरं का.
बरोबर, सकाळी लवकर जातो मग.
हा हा, असा किती एकर फवारायचा होता कापूस?
हा, कापूस काय ती 3-3.5 एकर आहे.
असा
आपली बडी.
बारडामध्ये तिकडे फवारायचं का बारडामध्ये?
हा.
बरं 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 बरं, फवारा फवारा उद्या फवारा लवकर जाऊन जरा, आहे की नाही?
हो, तेच मला विचारा, मला भाव केला तसं नाही.
हो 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 ना हो ना.
बाकी बरं आहे मग, जेवण झालं?
जेवण नाही केलं भाऊ की थोडं म्हणून करायचं जेवण.